विधानसभा निवडणुकीत भाजपाला मोठे यश मिळाले आहे. त्या अनुषंगाने भाजप पक्षाच्या वतीने Shirdi त येत्या 12 जानेवारी रोजी महाविजय अधिवेशन Shirdi येथे संपन्न होणार आहे. Shirdi तील साई भोजनालयाजवळ मोठी जय्यत तयारी सुरू आहे. या अधिवेशनासाठी राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री Amit Shah तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, वरिष्ठ नेते आणि जवळपास 15,000 पदाधिकारी या अधिवेशनासाठी येणार असल्याची माहिती मिळते. Shirdi विधानसभेचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्यावर या अधिवेशनाची मोठी जबाबदारी आहे. या अधिवेशन स्थळावरून ग्राउंड रिपोर्ट केला राहुल कोळगे यांनी, तर बघूया.
विधानसभेत भाजप पक्षाला मोठं यश मिळाल्यानंतर या ठिकाणी 12 जानेवारी रोजी भाजप पक्षाकडून महाविजय अधिवेशन संपन्न होणार आहे. त्या त्या अधिवेशनाची जी तयारी आहे ती या ठिकाणी आपण RK news मराठीच्या माध्यमातून बघू शकतो. जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी चालू आहे. मोठा शामियाना, मोठा पेंडोलचं या ठिकाणी काम चालू आहे आणि आता बघू शकतो आपण या ठिकाणी भव्य असं व्यासपीठ जे आहे ते उभारण्यात आलेले. महाविजय अधिवेशनाला भाजप पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे संबोधित करणार आहेत, तर देशाचे गृहमंत्री Amit Shah हे या अधिवेशनाला येणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे या अधिवेशनासाठी मोठी तयारी जी आहे ती पक्षाकडून करण्यात येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठा जो पेंडोल जो आहे तो उभारण्याचं काम चालू आहे आणि ते या ठिकाणी जी तयारी आहे ती मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आता होताना आपल्याला बघायला मिळते. Shirdi विधानसभेचे आमदार, राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यावर या अधिवेशनाची या ठिकाणची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे भाजप पक्षाचे नेता असतील, वरिष्ठ नेता असतील आणि पदाधिकारी असतील ते या ठिकाणी येणार आहे. 12 तारखेला या अधिवेशनात कोणत्या मुद्द्यावरती चर्चा होईल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. राहुल कोळगे, RK news मराठीसाठी Shirdi, अहिल्यानगर.